પોતાના જ દરિયામાં પોતાની જ ડૂબકીથી જાતનું અમૂલ મોતીલો. એવો કોણ છે ખલાસી મને કહી દો ને, એના ઠામને ઠેકાણા મને દઈ દો ને. એવો કોણ છે ખલાસી મને કહી દો ને. એવો કોણ છે ખલાસી મને કહી દો ને, એના ઠામને ઠેકાણા મને દઈ દો ને. એવો કોણ છે ખલાસી મને કહી દો ને.
या जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे या ग्रुपसाठी. Thank you, thank you. फार सुंदर असा डान्स.
घूमे गोरी घूमे गोरी चली कहाँ चोरी चोरी, हवा से है बंधी डोरी रे. शर्म छोड़ी थोड़ी थोड़ी नैनों की ये बोले चोरी, शर्मी करनी दे रे. घूमे गोरी घूमे गोरी चली कहाँ चोरी चोरी, हवा से है बंधी डोरी रे.
Thank you, thank you, thank you. Sangeeta Machhindra Avari यांना मी विनंती करते, आपण स्टेजवर यायचं आहे.
आमची लाडकी बहीण शोभा नवले, अमृतनगर नवलेवाडी, त्यांनी कृपा करून स्टेजवरती यायचं आहे. शोभा नवले. नीताताई यावरनी वरती यायचं आहे.
Thank you. आणि संगीता मच्छिंद्र आवारी आले आहेत का? कालचा लकी ड्रॉ आहे, ओके, देण्यात येत आहे. फार सुंदर असं नियोजन मॅनेजमेंट या ठिकाणी झालेलं आहे. आणि साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी क्रांती प्रतिष्ठान या शोभा नवले, अजून शोभा नवले कोण आहे? आले आले मॅडम. जोशी काकू ज्या कालच्या रॅलीला आहे त्यांनी पटकन शिवाजीनगर यांच्या सर्व मंडळांच्या प्लीज मी महिलांना विनंती करते पटकन स्टेजवर यायचं आहे. श्री शक्ती ग्रुप शिवाजीनगर धुमाळवाडी यांच्याकडून
शिक्षण सक्तीचे करणारे व मोफत करणारे, शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, ज्यांनी रोवली ते महात्मा ज्योतिराव फुले यांना आरक्षणाचे जनक प्रवर्तक म्हणून समजले जाते. त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि ज्यांच्या राज्यघटनेमुळे मला येथे बोलण्याचा अधिकार प्राप्त झाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अकोले तालुक्यातील आदिवासी समाजाच्या हृदयावर राज्य करणारे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. त्याचप्रमाणे अकोले मामलेदार, जुलमी मामलेदार जाळणेकामी, धुमाळवाडी, नवलेवाडी, औरंगपूर या गावातील हुतात्म्यांनी ज्यांनी बलिदान दिलं ते बाळा तुळाजी धुमाळ, सहादू गणपत गंगाराम माळी, स्वर्गीय बुवासाहेब नवले, त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात सर्व क्रांतिकारकांचा मी आपलं सर्वप्रथम अभिवादन करतो.
आज या ठिकाणी अगस्ती ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अकोले नगरीत शारदीय नवरात्रोत्सव उत्सवानिमित्त तालुक्याचे कार्यसम्राट तथा अकोले, धुमाळवाडी व नवलेवाडी, औरंगपूर या गावांना, अकोले या गावांना मुख्यतः चिखलातून बाहेर काढण्याचं काम ज्यांनी केले ते आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या सुवेद पत्नी सौ पुष्पाताई लहामटे यांच्या संकल्पनेतून व युवा प्रतिष्ठान क्रांती युवा प्रतिष्ठान अकोले, नवलेवाडी, धुमाळवाडी, औरंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी क्रांती कला व क्रीडा संवर्धन ग्रुपचे अध्यक्ष श्री योगेश नवले व समीरन धुमाळ या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपणाला या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त जी आपल्याला आनंद साजरा करण्यासाठी जे स्टेज या ठिकाणी निर्माण केलं त्यांचं मी आपल्या अकोलेवासीय धुमाळवाडी, औरंगपूर आणि नवलेवाडी या तिन्ही ग्रामपंचायतच्या वतीनं या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला सर्वात जास्त शोभा वाढवली ज्यांनी या आजच्या सर्व कार्यक्रमाचं निवेदक म्हणून काम केलं त्या सौ माधुरी गुंजाळ. हे सर्व असताना कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी अकोले, नवलेवाडी, धुमाळवाडी गावातील सर्व महिला भगिनी या आपण आलात म्हणून या कार्यक्रमाची शोभा वाढली. म्हणून क्रांती युवा
गावचे सरपंच माननीय कोंडरामजी चौधरी सर यांनी आपल्याला हे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी आपल्या सर्वांचा आभार पण मानलेला आहे. मी आता फक्त एकच सेकंदात मी साहेबांना बोलायला देणार आहे. या अकोले नगरीमध्ये अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे, संपन्न होत आहे. आपण या ठिकाणी जो आनंदोत्सव साजरा करत आहात तो कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सुविद्य पत्नी लहामटेताई यांचे फार कष्ट आहे. त्यांच्या सगळ्या भगिनी आणि आपण सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या भगिनी आमच्या सर्वांच्याच आल्या.
सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. आज खरं तर नवरात्र उत्सव मोठ्या आनंदामध्ये ह्या भारतात, महाराष्ट्रात संपन्न होतोय आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं हा नवरात्र उत्सव अकोल्यामध्ये संपन्न झाला. एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा, अजून जोरात हात वर करून टाळ्या वाजवा.
तुम्हाला नाही आवडला का? टाळ्या नाही वाजवल्या तुम्ही सगळ्यांनी इकडं. तुम्हाला नाही आवडला? आवडला ना? या टाळ्या कशासाठी वाजवायच्या क्रांती प्रतिष्ठानला? तर एवढा मोठा खर्च ह्या लोकांनी केलाय. खरं मी सांगतो, खरं सांगतो की माझा इथं रुपयाही मी लावलेला नाहीये. एवढा मोठा खर्च केलाय, पुढच्या वर्षी परत करावं तर त्यांचं कौतुक तुम्हाला करणं भाग. आणि म्हणून मी टाळ्या वाजवा असं म्हटलो. क्रांती प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अध्यक्ष जे आहेत ते योगेश नवले आणि सचिव आहेत समीर धुमाळ, या समीरन धुमाळ. या दोघांच्या खरं तर टीम एवढी बरीच मोठी आहे, तुम्ही पाहत असाल व्यवस्था एवढी चांगली चालली आहे. सगळ्यांची नावं घेतली तर आपल्याला 12 वाजतील आणि मग पोलीस काय नाचून देणार नाही आपल्याला, त्यामुळं मी सगळं आटोपतं घेणार आहे. एकदा जसं क्रांती प्रतिष्ठानसाठी टाळ्या वाजवल्या तसं प्रशासनासाठी आणि पोलिसांसाठी पण टाळ्या वाजवल्या, का त्यांनी एवढं सगळं चोख आहे ना. तुमच्या सगळ्यांची नावं नाही घेणार पण होमगार्ड पण त्याच्यामध्ये, होमगार्डसाठी पण टाळ्या वाजवा. तर एवढं सगळं मोठं आयोजन केलं, यामध्ये कोंडीराम चौधरी असतील, आमचे नवले सर असतील, यांनी पुढाकार घेतला. खरं तर पुढच्या वर्षी मला वाटतं हे ग्राउंड पण अपुरं पडणार आहे, म्हणजे बाजार तळावरती हा कार्यक्रम होऊच शकला नसता. इथं एवढं मोठं नियोजन केलंय, पुढच्या वेळेला मला वाटतं राहत पाळण्यांना बोलवायची काही गरज वाटणार नाही. तसंही तुम्ही राहत पाळण्यात कुणी बसलंच नाही मला वाटतं, सगळे इथंच आनंद घेत होता. आणि खरं सांगू का, मी इथं का आलोय माहितीये का? 3 दिवस माझ्या भाकरीचा वांदा झाला आणि मी इथं माझी कारभारीण शोधायला खरं तर आलो होतो. म्हटलं आहे का इथं? बरं ते आज वेगळ्या ड्रेसमध्ये मला म्हणजे ओळखायलाच आलं नाही पहिल्यांदा. म्हटलं आता काय, तर माझी राधा मला इथं भेटली, आहे का नाही? आणि मस्त मजा, माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या आनंदात एकदम, एवढा उत्साह, एवढी गर्दी, एवढं शिस्त, म्हणजे मला वाटतं जर खुर्च्यांवर बसवलं असतं ते ग्राउंड पुरलंच नसतं. तर तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, तुम्ही सगळे आले म्हणून हा कार्यक्रम होऊ शकला, एवढं सुंदर नियोजन. आणि परत सारेगमापा ऑर्केस्ट्राचं नाव नाही घेतलं तर परत तुम्हाला वाईट वाटणार, तर तुमचं पण मनापासून यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. आणि खरं तर अकोल्यात तुम्ही पाहत असाल का कळसुबाई महोत्सव एवढा मोठा संपन्न झाला, मध्ये रानभाज्या महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला, जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला, रामनवमी एवढ्या उत्साहात संपन्न झाली, आंबेडकर जयंती उत्साहात संपन्न झाली. अजून आपण मला वाटतं मध्ये मंगळागौरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न केला. असे वेगवेगळे काय अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात संपन्न केली. म्हणजे आपण हे मान्य केलंय, बघा बरं का मी काय सांगतोय, आपण हे मान्य केलंय की भारतामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माची लोक एकत्र राहून वेगवेगळी संस्कृती आहे, रीतिरिवाज आहे आणि त्यांनी हा भारत देश तयार झालेला आहे. बरोबर आहे, मान्य आहे ना? हा भारत देश सोडून हे कधीच जाणार नाहीये. त्यामुळं आपली मानसिकता अशी बनवायची आहे की आपण सगळ्यांनी, आपण शाळेत प्रतिज्ञा म्हणायचो, भारत माझा, सारे भारतीय माझे. मग लोकांबरोबर भांडायला का मी येतो का? तर त्यामुळं आपण सगळ्यांनी प्रेमानं वागायचं आहे. आणि बघा त्या अगस्ती महाराजची, आई जगदंबेची, कळसुआईची, घोरपडाईची आपल्यावर किती कृपा आहे. महाराष्ट्रामध्ये 36 पैकी 30 जिल्हे आहेत, त्यांच्यात पूर आला आहे ना, आला ना पूर. लोकांची घरं पाण्याखाली होती, आपले ते भाऊ कष्टानं रडत होते, शेतकरी हवालदिल झाला होता, सरकार त्याला मदत करत होती, सेवाभावी संस्था मदत करत होती. कदाचित जर पाऊस इथं आला असता तर आपला कार्यक्रम झाला नसता. म्हणजे पावसानं आपल्यावरती मेहरबानी केली, अगस्ती महाराजांनी आपल्यावर मेहरबानी केली, बरोबर ना? तर एकदा अगस्ती महाराजांचा जयघोष देऊ ना, अगस्ती महाराज की, अंबे माते की. आणि खरं तर माझ्या आंबा कोण आहेत माहिती का, जगदंबा कोण आहे, तर ह्या माझ्या लाडक्या बहिणींमध्ये मी आंबा जगदंबा सगळ्या तुमच्यात पाहतो मी. आणि तुम्ही सगळ्या जर एकत्र आले तर आनंद उत्सव पण साजरा करू शकता. आणि वीरगावच्या महिला एकत्र आल्या तर त्यांनी दारूचे दुकानं पण फोडून टाकले आहे ना. तर तुम्ही म्हणजे माझ्यासाठी ही आंब्याची जगदंबेची रूप आहे तुम्ही. आधी माया आधी शक्ती तुमच्यात आहे, ती जागी करा. जर चुकून तुम्हाला कोणी धक्का मारण्याचा प्रयत्न केला असेल तर आपली पायातली वाहन काढायची खटकन, तो तुमचा अधिकार आहे. इथून पुढं पण लक्षात ठेवा, तुम्हाला जर कोणी छेडछाड करत असेल ना तर कोण पाठ राखण करताय त्याची वाट पाहू नका, मी आहे तुमच्या बरोबर, ठोका त्याला तिथं. त्याचबरोबर आता चांगलं आहे, मुलांना पण शिकवलं जातंय, मुलींना पण शिकवलं जातंय, मुलं मुलगी समान, सगळं असं सुंदर वातावरण आहे. त्यामुळं आणि खरं सांगू का की जर घराचा घरपण टिकवायचं असेल, घराचा संसार नीट चालवायचा असेल तर माझ्या माता भगिनी खूप महत्वाच्या आहेत, माझ्या बहिणी खूप महत्वाच्या आहेत. की सगळं कष्ट करून हा सगळा ते गावगाडा प्रपंच हे सगळं कुटुंब चालवतात. आमच्यासाठी सकाळपासून डबा करायचा, स्वतः राब राब राबायचं, संध्याकाळचा स्वयंपाक, दुपारचा स्वयंपाक, हे सगळं आपल्या इथं पुरुष प्रधान संस्कृती आहे. त्यामुळे हे सगळं आपल्या वाट्याला आलं. पण त्यातून तुम्हाला आनंद भेटावा, विरंगुळा भेटावा म्हणून हे कार्यक्रम दरवर्षी आम्ही घेतो. आता इथून पुढे घ्यायचे नाही हे सगळे कार्यक्रम.
इकडून नाही आवाज आला, घ्यायचे ना, तिकडचा आवाज नाही आला, तिकडचा घ्यायचा ना, यांचा आवाज आला. आता यांना दांडिया खेळायला लावायचे आपल्याला, हेमंत काकांना. आणि असं सगळं दरवर्षी आपण कार्यक्रम घेऊ. आयोजकांचं खरं तर म्हणजे मी मुख्यत्वे नाईक, नवलेवाडी, धुमाळवाडी, अजून गुरवधाप, अजून औरंगपूर कार्यक्रमाला लागलं नाही. खरं तर मला फरमाईशी येत होत्या की उद्याचा दिवस पण वाढवा, पण उद्या दसरा आहे, विजयादशमी आहे, है ना, आपल्याला सीमोल्लंघन करायचं. सीमोल्लंघन कसलं करायचं माहितीये का, की आपल्याला ह्या तालुक्यामध्ये शांतता ठेवायची आहे. ज्या जातीयवादी शक्ती, जे नराधम ह्या तालुक्याला वेगळ्या वळणावर नेऊन पाहत आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. त्यांचा बंदोबस्त करायला मी आहे ना, तुम्ही काळजी करायची कारण नाही. आणि ते सीमा उल्लंघन करायचे, आपल्याला संस्कृती टिकवायची, शांतता टिकवायची आहे, आपल्याला गुन्ह्यागोविंदांना सगळ्यांना नांदायचं आहे. आपल्याला नको ती पुतळ्याचं राजकारण, नको ती आपल्याला अॅट्रॉसिटी आहे ना. अशा ह्या वाईट प्रवृत्तींना आपण कधीच बळ देणार नाहीये. ज्यांना काम नाही ना ते अशा विकृत पद्धतीने राजकारण करतात, त्यांना पुतळा आठवतो, त्यांना काय अॅट्रॉसिटी आठवते, त्यांना सूड उगवायचा असतो. ज्यांना ते करायचे त्यांना करू द्या. आपल्याला नको ती पुतळ्याचं राजकारण, नको ती आपल्याला अॅट्रॉसिटी आहे ना. अशा ह्या वाईट प्रवृत्तींना आपण कधीच बळ देणार नाहीये. ज्यांना काम नाही ना ते अशा विकृत पद्धतीने राजकारण करतात, त्यांना पुतळा आठवतो, त्यांना काय अॅट्रॉसिटी आठवते, त्यांना सूड उगवायचा असतो. ज्यांना ते करायचे त्यांना करू द्या. आपण मात्र सर्वजण आनंद घेऊया. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना मनापासून मनापासून नवरात्र उत्सवाच्या, त्याचबरोबर उद्याच्या दसऱ्याच्या, त्याचबरोबर विजयादशमीच्या, 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या आणि येणाऱ्या दीपावलीच्या पण मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला हे तुमचं पुढचं सगळं सगळं आयुष्य खूप सुखात भरभराटीत जावो, आनंदमय जावो, तुमचा परिवार हसता खेळता राहो, आई जगदंबा कायम तुमच्या पाठीशी राहो, आई घोरपडाई कळसुआई अंबिका माता तुमच्या कायम पाठीशी राहो. यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने, सर्व टीमच्या वतीनं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं खूप साऱ्या खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि परत एकदा ज्यांनी ज्यांनी हे आयोजन केले, यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, ज्ञात अज्ञात सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.